दिंडोरीत कार बसचा भीषण अपघात, दोघांचा होरपळून मृत्यू. नाशिकमधील दिंडोरी कळवण आगारच्या एस टी बस व कारमध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला. दोघेही वाहनांनी घेतला पेट, तर दोघांचा जळून मृत्यू, तर वाहनेही जळून झाली खाक. नाशिकच्या दिंडोरी परिसरात एस टी बस आणि कारमध्ये भीषण अपघात झाला आहे. दिंडोरीच्या अक्राळी फाट्यावरील ही अपघाताची घटना घडली आहे. अपघातानंतर बस आणि कारने पेट घेतला. या अपघातात कारमधील पाच जणांपैकी दोघांचा मृत्यू झाला आहे, तर तिघांना वाचवण्यात यश आले आहे. एस टी बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत, तर जखमींना जवळील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर कार जळून खाक झाली आहे, तर बसचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिंडोरी वणी रस्त्यावर एस टी बस आणि बोलेरो गाडीची समोरासमोर धडक झाली. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना मदत केली. कारने पेट घेतल्यानंतर स्थानिकांनी तिघांना कारमधून बाहेर काढलं, मात्र दोघांना बाहेर काढण्यात अपयश आल्याने त्यातच दोघांचा होरपळून मृत्यू झाल्याचे समजते. तर घटनेनंतर दिंडोरी वणी रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. S nine TV प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.